नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हे जिताड्याचं कालवण आहे. त्याला मी ऑलरेडी मसाला सगळा लावून ठेवलेला आहे. आता तुम्हाला मसाला काय वापरायचा तो दाखवते, त्याच्यात घालायचा तो. हे जिरेची पावडर आहे, एक एक ते दीड चमचा आहे. धणे पावडर आहे, ते पण दोन चमचे आहे. ह्याच्यामध्ये मी लसूण घातलेला आहे दहा दहा ते बारा पाकळ्या. नंतर हा सी के पी गरम मसाला एक मोठा चमचा आहे. हळद पाव चमचा घेतलेली आहे. तिखट तुमच्या चवीप्रमाणे मी एक एक चमचा घेतलेला आहे. हा मसाला मी लावला आणि आपल्याला वाटण्यासाठी काय काय लागणार आहे आता बघूया. एक कप खोबरं आहे, दोन टोमॅटो घेतले आणि त्याच्यात आपल्याला थोड्याशा पाच चार पाच पाकळ्या घालायच्यात लसणाच्या आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याला ही चिंच लावलेली आहे मी. मी आता हे वाटण करून घेते. खोबरं टाकलं एक कप, टोमॅटो दोन आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या. आता मी हे वाटून घेते. हे बघा, आपलं वाटण तयार आहे. आता मी कालवण टाकते फोडणीला. तुम्हाला जसं तेल पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. गॅस बारीक ठेवलाय मी. थोडासा आपण हिंग टाकू त्याच्यात आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. आपला लसूण चांगला झालेला आहे. आता मी फोडणी टाकते.
आपलं आता परतलं गेलेलं आहे. वाटण टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त. थोडंसं पाणी टाकूया. तुम्हाला जशी ग्रेव्ही बनवायची असेल तुम्ही तसं करू शकता. आपलं जिताड्याचं कालवण उकळलेलं आहे. गॅस बारीक करते थोडा. आणि हे जे डोकं टाकलेलं ते पण शिजले. काय डोक्याचंच कालवण जास्त छान होतं. आता हे घेऊन कोथिंबीर टाकून घेऊ आपण त्याच्यावर. कालवण आपलं तयार झालेलं आहे. याच्या खालचा गॅस मी आता बंद करते. हे बघा, जिताड्याचं कालवण तयार झालेलं आहे. माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.